नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. दहीहंडीनिमित्त जो केला जाणारा काल्याचा प्रसाद आहे तो कसा बनवायचा एकदम साध्या पद्धतीने मी इथे बनवलेला आहे. तर त्यासाठी इथे ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहेत एक वाटी, एक वाटी मुरमुरे आणि आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात पोहे घ्यायचे आहेत. त्यानंतर एक काकडी ही बारीक चिरून घ्यायची आहे, तिचे सालं काढून घ्यायचे आहेत. किसलेलं थोडंसं आलं घ्यायचं आहे, थोडेसे कच्चे शेंगदाणे, एक चमचा किसलेलं खोबरं घ्यायचे, आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे दीड चमचा किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. जरा भांडं थोडं छोटं पडलेलं आहे, एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि आता हे सर्व आता मिक्स करणार आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये फेटलेलं दही घालायचं आहे. दही तसं कधीच वापरायचं नाही, फेटून वापरायचं, म्हणजे जरा घट्टपणा त्याला येतो, किंवा मग तसंच जर टाकलं तर अशा ठिसऱ्या ठिसऱ्या होऊ शकतात. आणि आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे, थोडीशी जिरे पावडर घालायची आहे. तू इथे तुपाची फोडणी द्यायची आहे. तूप छान कडकडीत करून घ्यायचं आहे आणि खाली उतरून त्याला फोडणी द्यायची, म्हणजे अंगावर वगैरे उडणार नाही. तर इथे मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर जिरे घालायचे, हिरवी मिरची आवडीनुसार घालायची आहे, थोडासा हिंग. फोडणी इथे छान तयार झालेली आहे. आता हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे आणि या काल्यामध्ये वरून घालायचं आहे. आता यामध्ये थोडासा काला घालून घ्यायचा आणि हे सर्व फोडणी काढून घ्यायची अशी, म्हणजे मग यामध्ये काही राहत नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि खूप सारी अशी कोथिंबीर. आता यामध्ये तुम्ही डाळिंब, सफरचंद, पेरू याचासुद्धा वापर करू शकता, घरात असेल तर टाका. आता माझ्याकडे फक्त काकडी होती तर मी इथे काकडीचाच वापर केलेला आहे, तरी पण खूप छान असा हा काला लागतो चवीला. आणि आता हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता यापेक्षाही तुम्हाला जर दही यामध्ये घालायचं असेल तर घालू शकता, कारण थोड्या वेळाने ते खूप घट्ट होणार आहे.
हे पहा, इथे दहीहंडीला केला जाणारा हा काल्याचा प्रसाद तयार आहे. एकदम छान असा झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. आता हा परत या बाउलमध्ये घालून घेत आहे. इथे आता नैवेद्यासाठी बाजूला काढून घेत आहे. हे पहा, याप्रमाणे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.